सुद्धा मॅरेथॉन करायचं. आणि याचप्रमाणे माझा मुलगा जो अ, टाटाला आहे तोही मुंबईला मॅरेथॉनमध्ये भाग भाग घेत असतो. माझी नातीन आहे ती अ, माझी नातीन जुडो कराटेचा तो एक दुसरा कोणता भाग आहे, जुडो कराटेसारखंच आहे, त्याच्यावर नॅशनल लेवलवर सुद्धा ती खेळलेली आहे. आणि मी सगळ्यांना सांगतो की शवासनमध्ये झोपायचं, काही करू नका. रात्री झोपताना कमीत कमी काही दिवस झोप येणार नाही तुम्ही, त्यासाठी ही ध्यान मुद्रा लावा. ध्यान मुद्रा लावल्यानंतर तुम्हाला ॲटोमॅटिक झोप येते. ही अशी ध्यान मुद्रा, चिन्मय मुद्रा लावा तुम्ही झोपताना, तुमच्या डोळ्यावर ॲटोमॅटिक झोप येते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी आपला अनुभव आमचे हे साधक बंधू आहेत जे वीस पंचवीस लोक आमचे तीस चाळीस लोक येतात इथं, मी यांना सांगत होतो की ध्यान मुद्रामध्ये झोपा आणि शवासनमध्ये झोपा जास्तीत जास्त वेळ. जितका वेळ शवासनमध्ये झोपाल तितकं तुम्हाला त्याचा आनंद मिळेल आणि झोपसुद्धा लागेल. एवढं बोलू. पायाकडे उशी ठेवायची, डोक्याकडे उशी ठेवू नका. आणि शवासन म्हणजे जसं प्रेत पडलेलं आहे आपलं, त्या प्रेतासारखं आपण झोपायचं. मी इथे एक एक तास आमचे गुरुजी गुरुवर्य नसताना आमच्या गबने साहेबांच्या अ, सौजन्याने एक एक तास आम्ही इथे झोपवलेले आहेत. लोक म्हणत होते बिमार पडले का झाले बा, काहून इथं पडलेले आहेत ते चित्त असं झोपून. मिक्सिंग टँकला जेव्हा लोक फिरायला यायचे त्यावेळेला हे आम्ही तीन चारदा इथं शवासनाची क्रिया केलेली आहे. एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. हां, माझं नाव चिंदू गोविंदा बुधे, मार्ग वय ऐंशी. मला कसलाही त्रास नाही, बी पी नाही, शुगर नाही. पण मंथली मी लोकांना सांगतो की महिन्याच्या बी पी शुगर तपासा होते कुठं आयुष्यमान मंदिरामध्ये, डॉक्टरकडे जाऊ नका तपासायला आणि फ्री गोळी घ्यायची, पैसा खर्च करू नका, असं मी सगळ्यांना सांगतो. कारण गव्हर्नमेंटने आपल्यासाठी केलेलं आहे आयुष्यमान मंदिर तयार, मग कशाला दवाखान्यात जायचं, डॉक्टरकडे जायचं. आहे?